स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे एक सुंदर मधुर गीत गवळणीचं. किती लडिवाळपणे त्या कृष्णाच्या खोड्या याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. शाहूपुरी सातारा येथील सविताताई अराणकल्ले यांनी स्थापन केलेलं मार्तंड भजनी मंडळ यांचे देवीच्या भजनाचे व्हिडिओ मी टाकले आहेत आणि टाकत आहे. तुम्ही ते ऐकलेले असतीलच. आता बघूया एक सुंदर गवळण. चला तर मग.
कान्हा येईल अवचित, कान्हा येईल अवचित, अन कसबाई काढू मी नवनीत, अन कसबाई काढू मी नवनीत. कान्हा येताच गवळणी, कान्हा येताच गवळणी, सांगू लागल्या गाराणी, सांगू लागल्या गाराणी. हातबाई घाली तो डेऱ्यात, हातबाई घाली तो डेऱ्यात, अन कसबाई काढू मी नवनीत, अन कसबाई काढू मी नवनीत. कान्हा येईल अवचित, कान्हा येईल अवचित, अन कसबाई काढू मी नवनीत, अन कसबाई काढू मी नवनीत. कावा यशोदेने केला, कावा यशोदेने केला, कान्हा उखळी बांधियला, कान्हा उखळी बांधियला. आता नाही तुला मी सोडीत, आता नाही तुला मी सोडीत, अन कसबाई काढू मी नवनीत, अन कसबाई काढू मी नवनीत. कान्हा येईल अवचित, कान्हा येईल अवचित, अन कसबाई काढू मी नवनीत, अन कसबाई काढू मी नवनीत. कान्हा तुझ्या कोड्याने दमले रे, कान्हा तुझ्या कोड्याने दमले रे, अन ठाई ठाई मोहन दिसतो रे, अन ठाई ठाई मोहन दिसतो रे. येऊन बैस माझ्या हृदयात, येऊन बैस माझ्या हृदयात, अन कसबाई बाई काढू मी नवनीत, अन कसं बाई काढू मी नवनीत. कान्हा येईल अवचित, कान्हा येईल अवचित, अन कसं बाई काढू मी नवनीत, अन कसं बाई काढू मी नवनीत. एका जनार्दनी कान्हा, एका जनार्दनी कान्हा, खोड्या करीता राहीना, खोड्या करीता राहीना. हातबाई तुला मी जोडीते, हातबाई तुला मी जोडीते, अन कसं बाई काढू मी नवनीत, अन कसं बाई काढू मी नवनीत. कान्हा येईल अवचित, कान्हा येईल अवचित, अन कसं बाई काढू मी नवनीत, अन कसं बाई काढू मी नवनीत, अन कसं बाई कसं बाई कसं बाई काढू मी नवनीत.